चल लवकर धर पटक्यान.
हे मला नाही उचलत हे.
अगं हात तर लाव.
मी असे काम नाही केलेले.
अगं हात लाव ना. अगं
नाही उचलत ते मला.
खायला जमत का खायला?
खायला सगळ्याला जमतं, तुम्ही पण खाता.
हाय ना? मग का मला काम जमतंय, तुला नाही जमत आहे.
मग उचला ना तुम्ही.
आता एकटीचं काम आहे ते उचलायचं.
मला नाही येते, उचला नसते.
अगं काय नाजूकवानी हाताला मेहंदी लागल्यासारखी करू राहिली तू.
आता उचलत नाही मी काय करणार त्याला?
तू हात तर लावून बघ ना. धर उचल लवकर. अगं उचल ना.
उचलतच नाही ते. माझा जीव केवढी केवढीच आहे.
बाई काय अवघड आहे रे देवा, कसं होईन मला तर विचारच पडलाय.
जाऊ बाई, तुम्ही नका विचार करू माझा, जसं होईन तसं होईन.
माझ्या नवऱ्यालाच काही काम नव्हतं, त्यांना सांगितलं होतं जरा चांगली कामावाली पोरगी बुक करून आणा घरामध्ये, आणली असली हाताला मेहंदी लावल्या गत.
मी काय चांगली नाही का?
बाई तू चांगली आहे का नाही आहे ते सांगते, माझ्या दिरा लिहू दे मग सांगते तुला काम जमा नाही. आ
मग तुम्हाला येतं तर उचलायचं ना, मग मला कशावर बोलावलं?
हा का?
हा,
अगो बाई आता तू तुला उरफाट पण बोलायला यायला लागलं काय?
उरपट नाही बोलत ताई तुम्हाला मी.
आ
अहो जाऊ बाई, मी उरपट बोलत नाही.
मग उरफाट बोलून बघा ती काय.
आता हे उचलत तर मला येत नव्हतं म्हणून म्हणलं उचला तुम्ही.
हा का?
हा,
अगं बोल बोल म्हणता म्हणता चांगली डोक्यावर बसायला लागली तू.
मी डोक्यावर कशी बसन, कस काय बसन?
आ चांगली उरफाट बोलायला लागली मला.
ताई तुम्ही शांत बसा बरं.
शांत आता तू शांत बी बसा म्हणायला लागली मला. येऊ दे त्यांना, सांगतेच मी आज. आज आज नाही आज फैसलाच करते.
तुम्ही लयच बोलता मला.
भाऊजींना येऊ दे आणि यांना येऊ दे, फैसलाच करत असते आज मी.
हा येऊ द्या येऊ द्या, तुम्ही लयच बोलतात मला.
जे होईन ते होईन. हा
काय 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 चाललंय?
<laughs> काय आहो भाऊजी ना नुसतं बघा ना ताई, नुसती बडबड करीती मला.
बरोबर, मला पाणी आणू, पाणी आण.
हा थांबा, मी तुम्हाला खुर्ची आणते बसायला.
हा खुर्ची आण, पाणी आण.
झालं का?
झालं का म्हणजे आता तू काय काय हे?
बसा, हे घ्या पाणी.
हा कर अजून मोर मोर कर. नाही कर अजून मोर मोर.
मग तुम्ही द्यायचं ना मग.
मी द्यायचं ना मग मला आणूस तर तू मोर मोर करायला लागली लगेच.
तुम्ही कमरेवर हात देऊन उभा होत्या, मग मीच गेले ना आणून दिलं.
आ हा का?
बघा कशी बोलत आहेत.
काय ग, काय चाललंय काय तुमचं?
काय चाललंय म्हणजे? मी एकटीने सारा ठेका घेतला काय काम करायचा?
अरे मग तू मोठी आहे घरात, तुला करून घेता येत नाही व्यवस्थित?
मग मी मोठी म्हणजे मी सगळं काम करायचं काय?
तुला काही वाटत नाही का ते लहान आहे तुझ्यापेक्षा, गोड बोलून करून घ्यायचं, धरू लागायला लावायचं का भांडत त्याचं? हा
अहो
मी भांडले का मी?
मग तुमचा आवाज फार तिकडे आला मला खाल्या माळ्यात.
सगळं काम मी केलंय, स्वयंपाक मी केला, धुणं धुतलं, भांडी घासली, सगळं केलं. ह्यांनी फक्त एक गुन्हे उचलायला मला बोलवलं आणि म्हणतात मी काम करीत नाही.
काय काय करते काय तुम्ही मग दिवसभर काम?
मी अशीच बोकळात हिंडते. ती 4-4 दिवस गावाला जाती, येत नाही घराला, पाय लागत नाही तिचा. आणि मी कधी कुठं जाते का?
अरे मग तिचं आता लग्न झाले. हा
हा का?
ते समजूनच घेत नाहीत कसंच.
तिला काय झालं, तिला नेमकं काय तुला डोळ्यात सलत ती? हा मग
अगो बाई, अहो तुम्ही ओसक तरी माझ्याकडून बोला.
काय तू आपण बोलत ती?
आ
तिची जर चुकच दिसत नाही. हा?
तिची कवा चूक नाही दिसत, प्रत्येक बार माझी चूक दिसते म्हणजे मी काम करते म्हणून माझी चूक दिसती का?
आणि मग तू मोठी, तुला कळत नाही का?
मोठी मग माझ्या डोंगर डोक्यावर घेऊन हिंडायचं काय मग?
काय वागती काय बोलती? हा? अरे आपलं तोंड झालं म्हणजे काय घरचं तोंड आहे काय असं?
बाई. अहो काय बोलतात तुम्ही बी? येऊ द्या त्या भाऊजींना, भाऊजींना सांगते मी, येऊ द्याच.
तो काय करेल येऊ?
काय करेल म्हणजे सांग त्यांना निदान त्या बायाला समजून, त्यांच्या बायकोला,
हा
अहो, नुसतं भांडतच राहतात नुसतं.
हा काम धंदा करायचा का नाही म्हणून.
त्यांना काही समजून सांगा ना भाऊजी तुम्ही. हा
काय झालं, लय आवाज चाललाय?
अहो तुमच्या बायकोला हाताला मेहंदी लावल्यासारखं गमत आहे, काम सुद्धा जमाना, गोणी सुद्धा उचलू लागा ना ती.
आता नसन जमत तिला मग आता.
तू कुठे घालता रे?
आला बाई,
जरा गावात गेलतो, मित्रांनी बोलावलं होतं, काम होतं त्याच्याकडे.
काय आला? अरे म्हणजे थापे लावू लागायच्या, वहिनीला धरू करू लागायचं.
मला वाटलं करते ना वहिनी, आता म्हणलं तू बी आहे इथं.
अरे मी होतो का?
मग
मी खायला मळ्यात होतो, खाल्ल्या मळ्यात यायचं, दोघीचा आवाज येत होता.
हा का?
मी म्हणलं काहीतरी झुपलं यायचं, लगेच आलो पळत, माहिती का?
मग वहिनी मग आता तुम्हाला आता नवीन म्हणल्यावर.
राहू द्या राहू द्या, आता नवीनच झालंय जस काय लग्न.
का ते आपलं लग्न झाल्यापासून तू मास इतकी भांडायची आणि आता तुला जाव आली लहान तर मा सोडला ना, आता तिच्याशी बी लागली भांडायला.
नाही नाही, मला भांडायचाच उद्योग आहे, आमचं खानदानच भांडणार आहे सारं, आमच्या घरच्या दानाला तेवढंच काम आहे भांडायचं. तुम्ही तेवढे सज्जन माणसं आहे सगळे, हाय का नाही?
तो काय केलं माहिती का? सुटल्या भाषा का बसून या पक्के घरात वाद चालवली तो. हा मला वाटतच होतं मा भावाचं लग्न झालं त्याची बायको तू टिकून दिसेल म्हणून.
हा का?
हा
नाही नाही, पण मला काहीतरी भानगडच वाटत तुमच्यात, काही माना तुम्ही.
काय भानगडे?
नाही काहीतरी भानगडच दिसती.
हा अरे आताच्या पोराला पुरी भेटा ना, मी कशी करून आणली माझी जीवाला माहिती.
हा हा, मग ते सांगते ना काहीतरी भानगड वाटतेय, म्हणूनच तुम्ही एवढे खार खाऊन मायावर तिघचे तिघ पडलेत.
कसली भानगड?
हा?
हा
कसली भानगड?
तुम्ही अजून बारीक आहे, तुम्हाला नाही कळायचं.
कसली भानगड? हा कसली भानगड?
हा कसली भानगड म्हणजे?
हा कसली भानगड?
कसली भानगड म्हणजे? आ तुला
हा तू जास्त
अरे चाललंय
तू आहे ना
नाटके नाही करायचे.
काय
बारीक आहे ना, बारीकच राहायचा, बारीक आहे ना, बारीकच राहायचं.
हा बारीकच आहे मी. हा जास्त शहाणपण नाही
जास्त
अरे तुला
करायचा,
शहाणपणा तू करायचं नाही, समजलं ना?
बायकांचे
आवाज खाली करून बोलायचं, शांत
तू आवाज खाली करायचा, समजलं ना?
काचे
बसायचं.
मला काय कांते कांते करता? ती बारीक असून दे अंगावर आली, मला कांते कांते करता.
का ग बाई?
मोठी म्हणून सोडून देते.
मग तू बोलते कशी काय?
बोला ती म्हणजे मग तुम्ही सारखेच कडका घेता, बायको कडकड कड घेऊन कमून घ्यायना.
काय बारगड चालू आहे म्हणजे काय
एक शब्द माझ्याकडून बोलले तुम्ही आतापर्यंत?
तुला? बरं मी काय तुला कळत का? बॅग कसे लग्न करून आणले तिला आई बाप नाही काय नाही, जरा जरा राहू दे जरा.
हा का?
हा मामाने लग्न करून देईल.
मग आता त्यांचं झालं लग्न, मग मी देते तुम्हाला सोडून.
हा ना,
हा देते सोडून, आता तुम्ही कुठून आणता बघा ते मी बी.
म्हणजे मी हे चालू केले का आता तुला टाकून द्यायचं दुसरं करायचं?
आता मला काय माहिती, तुम्ही तर म्हणले मी कशी कशी करून आणली.
मग बरोबर आहे, ती भावाला आणली करून, मला नाही.
मग बाबाच्या संसारासाठी तुमचा संसार लागले काय तुम्ही?
आम्ही कुठं म्हणतो मोडा म्हणून? हा
सारखं
अरे वा.
तोंड बंद करा तुम्ही, तुम्हाला आता काही कळत नाही.
भांडत राहते, सारं भांडू भांडू भुसकट पाडी ती रोज माझं.
हा ना, कालची एक दिवस आली आणि चालली सांगायला.
हा लय नको सांगू. ए गप नको सांगू लई. हा मोठी मोठीचा मान घे ना, घेता येतोय का?
हा का?
हा लागली शहाणपणा करायला.
ग तू अशी ये ग, मग तुला सांगते मी.
हा आता आलते ना, काय सांगितलं?
हा का?
का ते आता लय तमत होती, मग जवळ आली तवाली, मग धरली का बरं नाही तो?
धरली का नाही म्हणजे तुम्ही जावा येते ते कांते कांते करत होते.
बरोबर आहे. अगं का ते तुला लहान जाऊ बारी पडली,
काही नका बोलू, जे तोंडाला येईन ते नका बोलू, मी ते सांगते ना, काहीतरी घोटाळा आहे.
तुझी ताकद मला दाखव, फक्त दाखवती तू,
ही काय
हा का?
तिच्याबरोबर काय नाही दाखवली.
म्हणते सारखी,
हा का?
म्हणजे काय एवढं धन संपत दावली,
तुम्हाला दाखवते ना ताकद, या नाची मुरू.
पण आम्हाला दाखवती तू, रोजच दाखवती.
ही सारखंच काय म्हणते घोटाळा घोटाळा. मला आहे ना एकत्र राहायचंच नाही, मला आजची आज वाटून पाहिजे, वाटून घ्यायचं, मला सांगायचं नाही. 7 एकर आहे ना, 3.5 एकर मला, मला बाकीचं माहिती नाही. मला आज वाटणी झालीच पाहिजे.
हलवा मुंडक.
आणि हे घर आणि तो गोठा तो आपल्याला, मला बाकीचं माहिती नाही यात.
हा
आता बरं आहे ना कांते, आता वायले मागती.
काय बरं आहे ना, देत असते का मी बघा ना तुम्ही.
हा
नाही तसं नाही वहिनी, आता कसं भांडणं होतेत ना कायम, मग ते ही म्हणते तसं बरोबर आहे, वाहिले राहिलेलं बरं, ज्याने ते त्याचं करून खाऊ.
हा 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 ना, बरोबर आहे.
हा
आतापर्यंत कुणाकडे गेलते खायला?
आतापर्यंत बायको नव्हती ना.
हा ना, आता बायको आली म्हणून टमाटामा उड्या मारायला लागले काय नो?
नाही तसं नाही, मग आता पटत नाही तर मग खाऊ वाहिली आहे की नाही?
हा
ते खाताच आहे नाही तिला, गपचूप.
हा हा हा.
खाताय ना, इथं लागतच होती काय खाऊ घालायला वय ग?
सगळं काम, सगळं मी काम करीते. आई तर ताट होता, आई तर ताट देत होते.
काना मागून आली आणि तिखट झाली. अगं तू काल एक दिवशी आली सांगायला लागली मला, त्याला लहानचा मोठा मी केलाय. अगं त्याला चड्डीचा हुक लावायचं कळत नव्हतं आणि चालली सांगायला. हाताने ना खाता येत नव्हतं त्याला, खायला सुद्धा मी घालीत होते.
नाही बरोबर आहे, वहिनीने केलं मी लहान असताना, मग कारण मला थोडं थोडं आठवतं, तेव्हा मी चौथीला होतो. हो होय भाऊ, मला थोडं थोडं आठवतं, मी तुझ्या लग्नात चौथीला होतो आणि तसंच भोंगळा हिंडायचो. आणि वहिनीने किती मारलं होतं, कपडे घाल, म्हणजे मला चांगलं म्हणजे वळण लावलं वहिनीने. आई वारल्यापासून कोणी नव्हतं, मग वहिनीच माझी आई होती. आता तेवढा बी त्यांचा हाय अधिकार. बरोबर आहे वहिनी बोलतात ते, आहे ना भाऊ?
बरोबर. बरं मी काय म्हणतो कांते, हे बघ तो लहान लव आहे, आमची आई वारली तो गज त्याला जीव लावला, गज लहानपणी बोंगळा हिंडत होता, त्याला आंघोळ घालायची, त्याला कपडे घालायची, बरोबर ना? पण आता त्याला ऐक ना, मध्ये बोल नको.
हाय का उपकार आहे का?
तर मग आता त्याला लग्न केलंय, त्याची बायको आहे, आता त्याला शेवटी बायकोच ऐकावं लागेल ना, बरोबर आहे की नाही?
नाही भाऊ, पण मला चांगलं आठवत, म्हणजे माझं सगळ्या हट्ट वहिनीने पूर्ण केलेत. अहो मला जे लागेल ते कडेवर नेऊन दुकानात मला ज्या ज्या वस्तूकडे बोट करेन का ते खायला द्यायची मला वहिनी. चांगलं आठवतं, पण आईसारखं जीव लावलं वहिनी तुम्ही, म्हणजे मला अशी आई आठवणच नाही दिली.
पण
भाऊ मी सांगत होतो त्या गोष्टी तिला, नाही तर ती करते का तवाल? हा
नाही केलंय.
तुम्ही होते का घरी बघायला?
मग मी कुठं गेलतो?
तुम्ही सांगायला लागले. रानातच राहायचे कवा बी.
केलं म्हणजे काय उपकार केला काय तुम्ही? हा, लय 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 नाही टमाटमा बोलायचं. माझ्या मामाने लग्न करून एवढा खर्च केलेला आहे, इथं दिलेलं आहे. हा, माझं काय आहे का नाही? मी काय ह्या घरची सून आहे का नाही? हा, कवर हे चालणार? कवर मी ऐकून घेणार? हा, माझं पण इथं आहे हक्क आहे, मला पण माझी वाटणी पाहिजे नाही. हा, केलं असन त्यांची आई नव्हती तर केलं म्हणून काय? आता मी आली ना, मी लावते ना ह्यांना जीव.
राहू दे, मला नको शिकू. तुम्हाला आत्ता सांगते, वाटून फिटून नाही हं? अजून लेकरू बाळ नाही काय नाही काय नाही, तवरच वाटून मागा त्यात. हा
लेकरं बाळाचं काय करायचंय तुला? मला वाटून पाहिजे नाही, मला बाकीचं काहीच ऐकायचं नाही.
हाय का तिला आळामोळा आहे का? हा जाऊ म्हणून आळामोळा आहे आणि लागले सांगायला मला.
जावाला आहे ना, जावाचा मान दिला होता, त्याला घेता आला नाही.
हा हा ना,
मी काय करू? आई तर ताट होतं तुला.
अ बाबराव, काय तुमचं काय चाललंय हे?
हा का?
काय भाऊ माझं डोकंच आउट झालं आता.
अरे हे कांद्याची टोळी ते रामचे बसले ते बाया म्हणतात काय काय चाललंय म्हणे हे भांडकुदळ लोकांचं. हा
पाय का ते पाय, लोक माझ्या पाव राहिले आपली.
तुमचं अख्खं घरदार असं भांडकुदळाचे काय ना राव?
काय होय आमच्या बाहेर बाहेर लाजा सोडल्या.
त्या बाया म्हणे एक काम करा म्हणे, पहिलं ना तुम्ही जा म्हणे तिथं पाहून या म्हणे काय चाललंय त्यांचं.
हा ना,
हा त्याच्यात होते ना ते. हे पाय शेजारी बाजारी पा किती पाहते तुम्हाला.
हा, सगळेच लोक इकडेच बघू राहिले आमच्याकडे.
हा
त्यांना चांगला तमाशा झाला.
चांगलं
नाही,
हा तर मग
चांगलं.
मी चुकले नाही, मी चुकले नाही, मी चुकीची आहे, मी चुकीची वागते.
अरे बरं का ते जरासा आवाज कमी करी जावा.
नाही, मीच चुकते प्रत्येक बारीनी. तुम्हाला जे करायचं ते करा, मी चालले रानात.
अजिबात आवाज कमी नाही बायकोचं त्यांचं.
डोकावर झालं भाऊ मावाला, लय अवघड झालं.
हा अरे लोक येते जातेत बागात येत.
बरं मी काय म्हणतोय, असं करा तिकडे चला, ते नारळ झाड ते निंदायचे, ते निंदून काढा, पाहून निघायचं वाईट
हा.
चल.
काय करायचं. चला.
इकडे लोक लय बघायला.
हा
नाही, मी म्हणते मी चुकीची आहे. घेऊ दे मला माझं काम करून. काय आहे? ती बाई तर काय आगा ना आपल्याला, आणि नवरा तर काय ऐकून घ्याय नाही आपलं. किती काय झालं ना तरी चुकीची मीच ठरणार आहे. घ्या आपलं काम करून घेतलं ना म्हणजे काय टेन्शन नाही राहणार.
काय काय करू?
हा नाही, आता तुम्हाला काम केलेलं दाखवा ना, बोललेलं दाखवा ना, बसलेलं दाखवा ना, नेमकं करू तरी काय मी?
हां तर काहीच करू नको. मी काय म्हणतो ऐक, म्हणते ना वाईली देऊन टाकू वाईली, मरू दे. कायला डोक्याला ताण घेते तू, घासा करडी ती रोज उठते तू, रोज उठून भांडणं केल्यापेक्षा.
नाही मग मी ते सांगितलं ना, मी चुकीची आहे.
अगं तूच नाही चुकीची, तिला अजून कामधंदा जमत नाही, लहान लव आहे, घ्यायचं समजून पण तुला काय ते जमलंच नाही. तुला वाटतं जावाली आपल्या हाताखाली, आपण मस्तपैकी साहेबासारखा बसावा आणि मस्तपैकी हिच्याकडून करून घ्यावा.
आहे का नाही?
हा
कवा साहेबासारखी बसली होती मी?
अरे काय वागत काय नाही म्हणजे तो मला
अहो तुम्ही ना जसं लग्न झालंय ना तसं तुम्ही ना कधी असा दिवस जाऊन दिला का भांडणं नाही केले मायाशी.
कोणाशी? मी का भांडलं तू? तूच माशी भांडती.
हा का?
हा
मला पिसळ कुत्रं चावलं होतं तेव्हा मी तुमच्या संग भांडतच राहिले नसती.
ए डोकं लाईत राहते सदा उठतो बघ.
जाऊ दे बाई, मी माझं काम करते.
बरं राहते ते राहते. मी काय म्हणतोय, सरपंचाला मी फोन करून घेतो, आजच्याच फैसला करून टाकू.
हा, मग करा फोन.
हा घेऊ मोरजे वाईल राहून घेऊ.
करा. हा जा, ज्याला जे करायचं ते करू द्या.
त्यांच्या पर्यंत ते जगते बाय. नाही ते तो लहान भाऊ मावाला आहे ना, आपण लहानसा मोठाही केला, त्याचं लग्नही केलंय, आता तो काय बाळाच्या वरला नाही राहिला.
मग सारा केला ढुंगान धुतलं मी त्याचं पार.
हा तो काय धुतलं बाई, आता काय कर मी काय सरपंचाला करू फोन आता?
करा फोन, पण मी काय म्हणते ना ते ऐकायचं.
काय?
ती गॅस आणि ती टाकी मोकळी आहे.
हा
ती मोकळी टाकी त्यांना द्यायची, तो गॅस द्यायचा आणि ती बाज पीस द्यायची नाही, मी आता सांगते.
ती बाज आहे ना मला लागती आणि तुला लागती, तुला माहिती आहे ना आपण दोघं एकाच बाजा झोपत आहे ना.
हा का?
आणि मग ती कशी काय देऊ त्यांना आपण?
एका बाजावर झोपतो का दोघं झोपतो का चौघं झोपतो त्याचं काय घेणं देणं आहे. ते सरपंच साहेब आले ना ते बघते, पण ती बाज द्यायची नाही आणि ती गॅसची टाकी ते देऊन टाका, काय द्यायचं ते.
बरं मी करतो सरपंचाला फोन, व्यवस्थित करून घेऊ वाटलं, काय टेन्शन नाही. गेल्या कमी जास्त त्यांना ना ते लहान लव आहे.
हा घ्या करून. हा का?
हा
मग आपल्याला जास्त नाही येऊन द्यायचं फक्त.
काय नाही काय नाही. हॅलो सरपंच, हे आम्हाला वाईल निघायचं आहे, तर तुमच्या हाताने वाटणं करून द्या बा, लवकर या. हा हा इकडंच आहे ना घरी. हा लहान भाऊ इकडंच आहे, त्याची बायको आहे, मावाली आहे. मावाली कुठं जायची? हा हा गरज फोडलं शेवटी मा बायकोनं, मग आता काय करतं.
झालं का?
हा या लवकर या.
झालं असं म्हणलं म्हणजे लवकर ना.
काय? अरे बा आता त्याला का माहिती नाही का सरपंचाला का बाबरावची बायको कशी म्हणून?
हा घ्या रोप घ्या आणि चला. घ्या रोप घ्या हातात.
कुठे?
अहो चला लावायला रोप, आज काय करता?
भाऊ ते माझ्या बायको लय रडत बसले तिकडं.
हा का बरं
म्हणलं, कौतिक आलं,
काय माहिती काय माहिती रडू राहिले.
काय झालं आता?
मी तिला म्हणतो काय झालं का, मला सांगत बी नाही.
कवटाल पण झालंय.
आता हे बघ तुला एक सांगू का अक्षा, आता काय आपल्याला एकत्र राहायला गोडी राहिली नाही.
हां
आता काय करू, अलग राहून घेऊ. मी सरपंचाला फोन केलाय, वाटणं करून घेऊ.
पहिले त्यांची बायको कमून रडत ते बघा. चला
नाही आता मी नाही जाणार पाहायला, नाही म्हणजे नाही. हा ते तू बायको तू पाय आता.
आपण काय झालं ते विचारत घरी मला सांगत नाही काही. आता वहिनी विचारते आणि मग तू विचार काय झालंय.
बरं बरं चल सरपंच ये परत आहे ना, चल.
अहो चला ना.
माझं सारं वाटोळं झालं, साऱ्या आयुष्याच्या चिंध्या चिंध्या झाल्या. मामाला काही चांगलं करता आलं नव्हतं का माझं? कोणाला सांगू आता मी?
अगं नको रडू, काय म्हणतो रडू नको.
काय का बांधव, काय झालं? हा बांधव, ए बांधव,
घरात बोलायला गेलं की माझ्यावर भांडायला उठत आहेत सगळे. हा, काही काम करीत नाही का मी? रानातलं करीत आहे, घरातलं करीत आहे, हा, तरी म्हणतात की कामच करीत नाही.
बरं शांत राह माझा बाई, मला ऐकते का तू? तो मोठा भाई आहे मी. आता ऐक ऐक ना, बरं मी काय आणतो ऐकून तर घे. हे बघ सरपंचाला बोलावलंय, आता आपण आहे ना वाईली राहू, वाटण्या करून घेऊ. हां आता काही रडू नको काही नको, तू तो नवरा सांभाळ. हां म्हणजे भांडण नाही होणार नाही, काहीच होणार नाही.
पण वाटणीचं माझ्या मनात नाहीच आहे.
नाही नाही जाऊ जाऊ नको नको,
ताई का मला भांडत असतात? एकत्र किती भारी दिसतं. मी म्हणलं होतं का वाटून द्या म्हणून?
नाही जाऊ दे जाऊ दे.
नाही तर मनात तू ठरलेलंच होतं वाटणी करायचं.
अरे तो आड बात करा, तो आड
नाही हे काय या असे भांडणं वाढत आहेत ते मग आले.
आईला तू येईल आता रट्टे खायची बघ बात.
हे बाई जाऊ दे, मी वाईट आहे, चालली मी.
हा हा बरं तू चल घरी चल, सरपंच आले घरी, चला
बघितलं का?
चल रडू नको, मी आहे ना अजून, तू का रडते?
चला चला चला
चल.
चल. बरं सरपंच बरं झालं तुम्ही आले, आता आमचं ना वाटणं करून द्या, कारण आता कवर मिठ्या मारत काय माझ्या राहील नाही.
बाबाराव, आपल्याच गावातलं एक कुटुंब म्हणजे कित्येक पिढ्यापासून आत्तापर्यंत एकत्र होतं, पण आत्ता 2 महिन्यापूर्वी वेगळं झालं. काय असतं माहिती आहे का, ज्यावेळेस म्हणजे आणि आता हल्ली काही कोणी एकत्र राहतच नाही. पूर्वी म्हणजे काय म्हणजे एकत्र कुटुंब पद्धती होती. हां, खूप गोळ्याबोळ्याने जेवायचे खावायचे एकत्र, तो आनंदही वेगळा होता. घरातला कारभारी मग तो म्हणजे थाटच वेगळा होता.
अहो नातापंथाचे लग्न व्हायचे तरी व्हायला निघत नव्हते.
हा नव्हते ना गं.
हां
आणि मग बाजारच्या दिवशी आहे ना तो कारभारी जायचा बरं का बाजारला, मग बाकीची वाट बघत काय खायला आणते काय खायला आणते. मला चांगला काळ आठवतो ना तो.
मग
पण आता तसं काही राहिलं नाही. ते कुटुंब आता 2 महिन्यापूर्वी आता विभक्त झालं माहिती आहे का. खूप वाईट वाटलं, अख्ख्या गावाने हळहळ केली की सगळे घरं विभक्त झाले, तेवढे एकत्र होतं, पण त्यांनाही विभक्त व्हावंच लागलं. कारण काय होतं, बायाबायाचं जमत नाही, सगळ्यात महत्त्वाचं असं आहे. आणि त्यामुळे ना तुम्ही जे सांगितलं मला तर ते वेगळंच, ते त्यांच्या पद्धतीने करून खातील, तुम्ही तुमच्या पद्धतीने करून खाता, बरोबर आहे की नाही?
काय रोज कटकट चालली.
आणि आणखी काय त्याच्यामध्ये असं की जे ते ज्याची त्याची प्रगती करतं, आलं का लक्षात?
हो बरोबर.
नाही तर मग त्याला वाटतं भाऊ करतो, भावाला वाटतं तो करीन काम, ते कामही तसेच पडून राहतात आणि बायाबायातले वाद ते नाही जमत आता. पूर्वीचा काळ नाही राहिला आता, आलं का लक्षात?
नाही नाही समजून कुणीच घेत नाही, कमी जास्त होणारच आहे,
नाही समजून नाही घेत. आणि हो हो कमी होतंच, भांड्याला भांडं लागणारच.
लागणारच.
आणि त्यामुळे ना आपण वाटण्या करून देऊ. तुम्हाला जमीन किती आहे? 7 एकर आहे ना मला?
7 एकर.
हां, 7 एकर आहे, 3.5 3.5 एकर. आणि सगळीच बागायती, त्याच्यामुळं काय कोणती त्याच्याला जो वाटा उचलायचो ज्या बाजूचा तो उचलीन, मला माहिती आहे ना.
हे बाय गट 2 गट आहे बरोबर ना, तुम्हाला तर माहितीच आहे. मग आता त्याला कोणती घ्यायची, खाल्लं रान घ्यायचं का वरलं घ्यायचं, त्यांना ठरवायचं.
हा, धाकट्याला म्हणजे उचलण्याचा अधिकार लोकांनी मलाही नको नाव ठेवायला, काय काय सरपंचाने वाटलं त्याला जी घ्यायची ती घेऊ द्या, सगळी जमीन सारखीच आहे.
हा अधिकार त्याला लहान आहे. जमीन सारखीच काही प्रॉब्लेम नाही. हो हां
आणि राहिलं घराचा विषय, तुझ्या म्हणजे 3-3 खोल्या आहेत तुमच्या, पहिलंच तुम्ही बांधून ठेवले त्या हिशोबाने.
3-3 खोल्या. हो हो पार गॅस टाकी सर, भांडे कुंडे तांबे हांडे काय तिच्या लग्नाचे असेल ते तिला द्यावा, हिच्या लग्नाचे असेल जुने पाने ते आमच्या आम्हाला राहून द्यावा.
मीच तुम्हाला म्हणलो होतं असं बांधकाम करा. हां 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 बरोबर.
बस बाकी काही नाही, घरातलं काही वस्तू असेल हे तुमच्या हाताने व्यवस्थित करून द्या.
अक्षय जमल का?
हा जमन.
कांताबाई हां
आता ते म्हणतात म्हणल्यावर जमूनच घ्यावं लागेल.
हां, पण ते त्याला पर्याय नाही काही. आलं का लक्षात? हं? चला मग काही नाही, घ्या भांडे कुंडे घ्या ज्याचे त्याचे वाटून.
बरं हे बघा, ही बाज मावाली आहे, ही मला स्वतःला लागते, ही काय मी त्याला देणार नाही.
हां. हं. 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 बरं.
काय वाटतं मला?
हां, ते एक सांगा.
त्याला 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 विचारून घ्या.
ए जमा ना अक्षय, बाजाला किती पैसे लागते रे? बाज बनवून घे ना एक.
मग हा मी घेईन बनवून ते.
हां, मोठा भाऊ आहे, वडिलांसारखा असतो. हां हां.
आणि हे बघा, त्यांना तिला काय ती गॅस ती दिला नव्हता तिच्या मामाने आणि त्यांनी.
हं. हं.
माझा जुना गॅस आहे तो देईन, नवा गॅस ते देणार नाही.
गॅस म्हणजे शेगडी ना,
शेगडी आणि टाकी तर टाकी पण देत
टाकी जुनी काय टाकी नेली की परत नवी येते, जुनी येते. टाकीला काय, टाकी आहेत ना दोन, एक टाकी त्यांना दे, मग काय उपाशी मारी ती काय?
नाही. नाही, शेगडीचं सांग. हा. नाही नाही, देते म्हणले ना मी. मी का
ती
हां दे.
नाही म्हणले.
भरलेली टाकी पाहिजे मला.
हां, आणि भांडे कुंडे जर कमी जर असतील ना, हां अशा काही नवी घेऊन या. काही कर्ज पाणी आहे का?
हा कर्ज थोडं आहे, लई नाही, 3-1 लाख रुपये कर्ज आहे.
हां, थोडं आहे. आणि 3 लाख आहे. 3 लाख थोडं झालं का?
आता थोडंच म्हणायचं मग काय, मग आता बोलणारच होतं बैठकीमध्ये.
मग त्याचं तुम्ही बोललेच नाही. मग ते निम्म निम्म करावं लागेल अक्षय आता.
हा म्हणे म्हणे नियमाने ते.
मग
हां, तुम्हाला कष्ट करावं लागतील भाऊ, म्हणजे वाटून घ्यायचं म्हणजे फुकट नसतंय.
हा.
बरं, बॅलन्स किती आहे बँकेत?
आता कर्ज म्हणलं बॅलन्स काय राहणार आहे?
काय राहणार आहे, हा.
मी मोकळं आहे काय एकदम?
आणि मग आता काय सांगायचं आहे ते बरं, मी आतापर्यंत कसं परपंच चालवली मनाला माहिती, याची टोपी त्याच्या डोक्यात घालून घालून याला पुरवलं मी आज.
कोणी आजारी पडलं काय झालं तर? अरे बाप,
कर्ज माझ्या नवऱ्याने थोडी केलेलं होतं.
तेव्हा पा खायला कुठं होते?
आलं का आता तिथं?
नाही, आता तुम्ही सगळे बोलले, मी लय बोलते. बघा आता लहान तोंडी मोठा घास कसा घेता येतोय.
अरे सुखात आणि दुःखात मग वाटेदार नको व्हायला. सुखाला मग काय थोरला करता माणूस हे करीन का काय?
आता सगळं त्यांनाच दिलंय आणि कर्ज फेडायच्या वेळेस आम्हाला का?
नाही, कर्ज निम्म निम्म घ्यावंच लागतं वाटून, असं थोडंच आहे.
बरं सरपंच तुम्ही सांगा, आता अक्षाचं लग्न केलं, मला 5 लाख रुपये खर्च आलाय आणि त्याच्याच लग्नाचा खर्च आहे
हं. हं. मला वाटतं त्या मध्यंतरी पाईपलाईन केली होती, त्याचं कर्ज आहे वाटतं.
ते फेडलं हो, याच्याच लग्नाचं कर्ज राहील.
मग असं आहे का?
हा मग
अरे बापरे.
बरं तसं असून
नाही, जरी त्याच्या लग्नाचं असलं ना, तुम्हाला दोघांना मिळून भरावं लागेल.
आता मी नाही म्हणलो नाही ना.
3 लाख आहे ना?
हा 1.5-1.5 लाख भरून टाकू.
1.5 लाख. ते कर्ज काय हो, थोडं थोडं टप्प्याटप्प्याने व्याज भरीत राहा आणि टप्प्याटप्प्याने भरीत राहा.
हा
आलं कर्ज वाटून घे, म्हणजे सुखात तुम्ही भागीदार, हां, आणि दुःखात
मग
दुखात मागं सारखं.
मग ती झाली का वाल्या खोळ्या? तू जर म्हणला कर्ज तुम्ही भरा, वाल्या खोळ्यासारखी परिस्थिती.
म्हणजे बायको याला करून आणली, माझ्या आज हा करणार आणि मग कर्ज मी भरायचे का?
हां. तुम्ही निम्म भरू लागा ना,
भरायला तयार आहे ना.
नाही, आम्ही निम भरायला तयार आहे ना.
तुमचं कर्तव्यच आहे ना.
अहो मी मोठा भाऊ आहे, बापाच्या ठिकाणी भरणारच आहे ना.
हां, कर्ज निम्म निम्म रे, जे काय असेल ते कर्ज निम्म निम्म.
हा
बॅलन्स अजिबातच नाही का?
नाही काहीच नाही हो, काहीच नाही.
काही 10-20 हजार काही नाही?
नाही हो, काहीच नाही म्हणा. उलट तुमच्याकडे आता वाईट निघाले हो, मला तर 1000-2000 घेऊन किराणा भरून आणावं लागणार आहे.
अक्षय, तुझी काय परिस्थिती?
नाही माय.
त्याच्याकडे काय आहे पैसे आता डोंबलं?
त्याच्या मामा सासरा पैसे आलाय ना.
असं?
मग जायला लगेच ती दोघं जण.
मामा सासरा का सासरा?
मामा सासरा अक्षरचा.
मा असं आहे का?
हा हा.
तिला आई वडील नाहीत ना.
हा हा
आई वडील नाही तिला.
हा, तुम्ही मला म्हणले मामाने लग्न करून दिलं.
हा हा.
हा हा हा, मी आलतो ना लग्नाला.
ते काय गेले का पिकअप भरून आणतील.
हा, ते मामाचे तर माझ्या कुठं लक्षात आहे.
ते गेले का आता पिकअप भरून आणतील.
हां, असं, बरं बरं.
मग मोठी पार्टी ती.
आणि लागलं भाऊ कमी जास्त लागलं तर मला सांग, मी देईन. हां, लागतं दुखतं होऊस तर.
बरं हे बा सरपंच, हे बा TV एकत्रितला आहे तो, त्याला देऊन टाका, कारण त्याच्या बायकोला मालिका ते पाहायला लागत आहे.
हं, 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 हं,
हा, मा बायकोला काही सवय नाही मालिकाची. आणि हे कूलर आहे नाही, मग आम्हाला राहू द्या.
बरं
झालं. हा टेबल इकडला तो आम्हाला राहू द्या. आणि ते खाल्लंच की काय ते तिला देऊन टाका, तिच्याच लग्नाचं आहे ती, आपल्याला नको त्यांचं.
बरं बरं.
झालं, हे म्हटलं या सोपा आहे. तुला ठेवते का झोपायला?
मला नको, मला झोपायला टाइमच का भेटतो, मला रानात जावं लागत.
मग रात्रीचं कुठे झोपती? रात्रीचं कुठे झोपती?
आज जावं झोपत येत तुम्हाला.
हा अरे हा, आम्ही दोघे झोपतो बरोबर. माहिती आहे.
आता ते सांगायचं का तुम्ही मला काय करायचं तुम्ही?
सरपंच काय झालं माहिती का?
अरे मला काय करायचं तुम्ही कुठं झोपाता काय मी?
बास तुम्हाला दिली ना, मग आता ते आम्हाला नको का?
हा
ते असं पण माझ्याच लग्नात आलेलं आहे.
बरं, तो घे तुला.
राहू दे ना, अहो राहू दे ना, तिलाच राहू दे.
हा राव चाल, तिला राव चाल तो काय.
बरं ठीक आहे, झालं ना वाटण्या?
हा हा.
हां, ज्या त्या वस्तू वाटून घ्या, भांड्याचाटा काही करू नका, कर्ज निम्म निम्म भरा. चाल जाऊ का, मला मिटिंग आहे.
चला हो सर.
चालेल. हां, नको नको, चहा नको, आता भांडू नका बरं का, बरं का गं, भांडणं तर नका करू.
चहा घेतलास ना? नाही आता नाही, आता म्हटलं आता लय जाऊ जाऊ कष्ट करतील आता.
हा, पळू पळू कामं करतील आता, संसारावर पडतील ना.
चढावडीनं मग थोडी ही बारीक होईल जरची भावाली.
हा, ज्याच्या त्याच्या. बरं चला येऊ का?
चल ग, ते कुठे दाखव ते शेगडी कुठे.
जिथं तिथं चव घालायची, जिथं तिथं चव घालायची, बारीक आहे मोठी आहे.
थांब थांब थांब.
कायला थांब ना.
अरे मी काय आता ऐकते का, सरपंच गेले वाटणं करून त्यांच्या सामने ऐक ना. 5 लाख रुपये बॅलन्स माग घाबरू नको.
हा
कारभारी मी हा कशी मारली यांची.
खरं बोलले. दमा मी चहा करून आणते तुम्हाला, दमा मी चहा करून आणते बस इथंच.
मला बाबराव म्हणते कारण ते लवकर आणच्या आता. 5 लाख रुपये बॅलन्स आपल्याकडे, टेन्शन नको घेऊ. आपण कोणाकडे रुपये मागायला जाणार नाही. मला सुद्धा बाबराव म्हणते फुकट नाही 25 वर्ष घर चालवलं मी. लहान पटकन मस्त व्हायचं आता बाजावर झोप आपण दोघं लवकर. या बाबा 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 या या.